नमस्कार, मी राजकुमार गोपने आणि आपण पाहत आहात Namaste Phaltan यूट्यूब चॅनल. आज 8 मार्च जागतिक महिला दिन. या निमित्तानं महिला विद्युत सहाय्यक अश्विनी फड आणि दिव्या डोईजडकर यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. या दोघीही महिला वायरमन आहेत, यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. आपण पाहू शकता, अश्विनी फड आणि दिव्या डोईजडकर या दोघी महिला वायरमन आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. खरं तर महिला या अबला नसून सबला आहेत. कुठल्याही क्षेत्रात आम्ही कमी नाही, हम भी किसी से कम नहीं, याची प्रचिती आपण पाहू शकतो. अतिशय अवघड या क्षेत्रात म्हणजे वीज वितरण या कंपनीमध्ये त्या दोघी कार्यरत आहेत आणि कुठलेही पुरुषांच्या बरोबरीनं कोणतेही काम असेल त्या पूर्ण करतात. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आपण पाहू शकता, अश्विनी फड या मॅडम वरती गेलेल्या आहेत, शिडीवरून खांबावरती गेलेल्या आहेत आणि दिव्या डोईजडकर या मॅडम खाली आहेत. या मॅडम खाली आता ठीक आहे, या खाली. आपण बातचीत करणार आहोत त्यांच्याशी, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांचा प्रवास कसा आहे, कुठून या आले आहेत या क्षेत्रामध्ये. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. खरं तर आज जागतिक महिला दिन आणि या महिला दिनाच्या निमित्तानं कर्तृत्ववान महिलांचा आपण या ठिकाणी आढावा घेणार आहोत. या इकडं. या बाजूला एक जण या. एक जण या बाजूला या. मध्ये मला अश्विनी फड मॅडम आहेत आणि दिव्या डोईजडकर या मॅडम आहेत. वीज वितरण कंपनीच्या फलटण या ठिकाणी दोघी कार्यरत. शाखा नंबर 1 मध्ये एक मॅडम कार्यरत आहेत, शाखा नंबर 2 मॅडम 2 मध्ये एक कार्यरत आहेत. मॅडम, आपलं दोघींचंही Namaste Phaltan यूट्यूब चॅनल मध्ये खूप खूप स्वागत. तुमचं नाव सांगा मॅडम.
माझं नाव अश्विनी फड.
आपण नेमकं कुठून आला आहात? या फलटण या ठिकाणी आपण कार्यरत आहात. आपलं मूळ गाव कुठलं?
मूळ गाव माझं मराठवाडा, बीड, परळी वैजनाथ तालुका, या गावावर मी आलेली आहे इथं.
समोर बघायचं. कधीपासून आपण या वीज वितरण फलटण शाखेमध्ये कार्यरत आहात?
आता एक वर्ष झालेलं आहे की इथं फलटणमध्ये मी कार्यरत आहे विद्युत सहाय्यक पदावर.
खरं तर तुम्ही गत वर्षभरापूर्वी या ह्याच्यात भरती झाला. तुमचं वडील काय करतात नेमकं?
माझे वडील शेती करतात. सॉरी.
वडील काय करतात?
माझे वडील शेती करतात आणि घरी चक्कीचा थोडासा व्यवसाय आहे छोटा.
तुम्हाला इतर भाऊ बहीण काय?
एक छोटा भाऊ आहे आणि माझ्यावरून मोठी एक बहीण आहे.
काय ध्येय ठेवून तुम्ही नेमकं शिक्षण घेत होता?
शिक्षण म्हणजे 10वी झाल्याच्या नंतर प्रत्येक महिलेने काहीतरी जॉब केला पाहिजे आपल्या ह्याच्यात, त्याच ध्येयाने.
वडिलांचं तुम्हाला नेमकं काय सांगणं असायचं?
तुम्ही शिकावं, तुमच्या पायावर उभं राहावं, एवढंच.
काय व्हावं असं त्यांना वाटायचं?
त्यांना काहीतरी डॉक्टर असं मी व्हावं वाटत होतं.
वडिलांचं काय शिक्षण होतं?
वडिलांचं 12वी.
आणि आईचं काय शिक्षण?
आईचं 7वी पास.
वायरमन या क्षेत्रामध्ये आल्यानंतर कसं वाटलं तुम्हाला? सुरुवातीला कसं वाटलं?
सुरुवातीला थोडीशी भीती वाटत होती, का तर मी स्वतः हे क्षेत्र निवडलं होतं त्याच्यानी. पण जसं जसं काम करत गेले त्याच्यानंतर सोपं आहे.
आज जागतिक महिला दिन आहे. खरं तर अनेक कर्तृत्ववान महिला होऊन गेल्या आणि तुम्ही तर या अवघड अशा या क्षेत्रामध्ये कार्यरत आहात. काय सांगाल जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं? तुम्ही या क्षेत्रात कार्यरत आहात, काय सांगाल?
नाही काय.
खरं तर अवघड असं हे चॅलेंजिंग क्षेत्र आहे, म्हणजे इथं कधी काय होईल हे सांगू शकत नाही आणि यामध्ये तुम्ही कार्यरत आहात, म्हणजे इतर महिलांसाठी, इतर मुलींसाठी काय सांगाल नेमकं?
हो. इतर मुलींनी पण म्हणजे हे अवघड क्षेत्र आहे खरं तर, धोक्याचे, पण काहींनी निवडलं, काहींनी नाही निवडलं, म्हणजे प्रत्येकाच्या स्वइच्छेने. म्हणजे एवढा पण काही धोका नाही, काळजीपूर्वक जर काम केलं तर काही धोका नाहीये.
हे क्षेत्राव्यतिरिक्त मुलींसाठी काय आव्हान करेल? इतर आता कसं झालंय, महिला कुठेही कमी पडत नाही. तुम्ही या क्षेत्रामध्ये आलेला आहात, पण इतर मुलींसाठी तुम्ही काय, ग्रामीण भागामध्ये खूप मुली आहेत अशा की त्या असं म्हणजे इकडे यायला त्यांना नाही वाटत, येऊ वाटत नाही अशा, किंवा शिक्षण घेत नाहीत मुली अजून, यांच्यासाठी काय सांगाल नेमकं?
त्यांनी शिक्षण घेतलं पाहिजे, खरं तर घरातून बाहेर निघलं पाहिजे. काही मुलींचं कसं असतं, 10वी झालं की बस झालं शिक्षण एवढंच, आणि प्रत्येकीने असं बाहेर निघलं पाहिजे. आणि मेन म्हणजे घरच्या आई वडिलांनी पण त्यांना सपोर्ट केला पाहिजे. मेन म्हणजे तुम्ही निघावं, त्यांनी विश्वास ठेवला पाहिजे आपल्या मुलीवर की तिनं करू शकेल एवढं सगळं. आणि हे क्षेत्र नाही तर बाकी कोणत्याही क्षेत्रामध्ये त्यांनी प्रगती केली पाहिजे.
तुमच्या गावाचं नाव, पत्ता सांगा तुमचं एकदा, संपूर्ण नाव सांगा, गावाचा पत्ता सांगा आणि तुम्ही कुठल्या झोनला भरती झाला तेही सांगा.
बीड जिल्हा आहे.
संपूर्ण नाव सांगा तुमचं एकदा.
माझं नाव अश्विनी दशरथ फड, जिल्हा बीड, तालुका परळी वैजनाथ या गावावरनं मी आलेली आहे. सध्या म्हणजे माझी पहिल्यांदा झोनमध्ये बारामती झोन मिळालं मला आणि त्याच्यानंतर फलटण डिव्हिजन, फलटण डिव्हिजनमधनं फलटण अर्बन 2 या क्षेत्रात मी विद्युत सहाय्यक पदावर कार्यरत आहे.
स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचं परळी गाव आणि या गावापासूनच एक 4 किलोमीटर अंतरावर कनरवाडी म्हणून एक गाव आहे, त्या गावातील या अश्विनी फड होत्या. या ठिकाणी दुसऱ्या महिला विद्युत सहाय्यक आहेत, दिव्या डोईजडकर. मॅडम, आपलं खूप खूप स्वागत.
Thank you sir, धन्यवाद.
जागतिक महिला दिन आहे आज 8 मार्च, या निमित्तानं आपली पहिली प्रतिक्रिया.
माझं नाव सर्वप्रथम महिला दिनाच्या सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा.
तुमचं संपूर्ण नाव सांगा, गाव सांगा, कुठून, जिल्हा सांगा आणि कधी भरती झाला या खात्यामध्ये?
माझं पूर्ण नाव दिव्या संजय डोईजडकर. माझं गाव मानवत, तालुका मानवत, जिल्हा परभणी, मराठवाड्याची आहे मी. मी 2000 आत्ता एक वर्ष झालं मी ह्या म्हणजे विद्युत सहाय्यक ह्या पदावर फलटण अर्बन येथे कार्यरत आहे.
काय शिक्षण तुमचं मॅडम आणि शिक्षण घेत असताना काय ध्येय ठेवून शिक्षण पुढे घेत होता?
तसं म्हणजे माझं ITI 10वी नंतर मी ITI केला, नंतर 11वी 12वी म्हणजे कंटिन्यू केली. त्यानंतर मी म्हणजे 2019 मध्येच ह्या भरतीचा फॉर्म भरला होता, पण 3 वर्षांनी म्हणजे आमची जॉईनिंग झाली. नंतर आम्ही विद्युत सहाय्यक ह्या पदावर इथे भरती झालेलो.
खरं तर मॅडम, वडिलांचं तुमच्या निधन झालं आणि वडिलांच्या निधनानंतर तुम्हाला आईनं या ठिकाणी शिक्षण दिलं. काय नेमकं आईचं सांगणं असायचं?
आईचं फक्त एवढंच म्हणणं असायचं की मी कोणती तरी खाकी वर्दी घातली पाहिजे. तिला मला पोलीस व्हायची म्हणजे इच्छा होती, पण घरच्या परिस्थितीमुळं मी नाही होऊ शकले.
घरची कौटुंबिक किती भाऊ बहीण काय?
मी एकटीच आहे आणि एक भाऊ आहे माझा. आमची जॉईंट फॅमिली आहे.
भाऊ काय करतात नेमकं?
भाऊ छोटे, 12वी सेकंड इयरला आहे आता.
शिक्षण घेत असताना काय तुमचं ध्येय होतं? म्हणजे पोलीस व्हायचं ध्येय खरं तर होतं तुम्हाला या क्षेत्रामध्ये?
म्हणजे आईची इच्छा होती की काहीतरी पोलीस व्हावं, पण माझी आर्थिक परिस्थिती नसल्यामुळं मग मी ITIला ऍडमिशन घेतलं. मग त्यामधून मग मी वायरमन क्षेत्र निवडलं.
काय अनुभव होता तुमचा पहिला? खरं तर विद्युत क्षेत्र म्हणजे खूप धोकादायक क्षेत्र आहे आणि या क्षेत्रामध्ये काम करत असताना कसं वाटलं सुरुवातीला?
सुरुवातीला खूप धोकादायक वाटत होतं, घरच्यांना पण वाटत होतं वायरमन झाली कसं काय करणार, पण त्यामधून सर्व स्टाफ म्हणजे साहेब सर्व स्टाफ मला चांगला भेटला, त्यामधून मला अनुभव येत गेला. बस एवढंच.
अनेक मुली ग्रामीण भागामधील कसं आहे, या अवघड क्षेत्रात येत नाहीत किंवा इतर क्षेत्रातही जात नाहीत, त्यांच्यासाठी काय सल्ला द्याल नेमका?
त्यांच्यासाठी एवढाच सल्ला की कोणतं क्षेत्र अवघड नाहीये. प्रत्येक क्षेत्रात म्हणजे आपलं पुढचं पाऊल टाकलं की आपण पुढं जात जात म्हणजे जातो आपण. तर मला प्रत्येक मुलीला हीच सांगण्याची इच्छा आहे की आपण आपलं काहीतरी एक ध्येय ठरवून आपण शिक्षण पूर्ण घेऊन काहीतरी वाटचाल केली पाहिजे.
मराठवाड्याच्या रणरागिणी, ज्या ठिकाणावरून स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या कन्या रणरागिणी पंकजाताई मुंडे या राज्याचं देशाचं राजकारण करत असतात, या मराठवाड्यातल्या ह्या दोघीही रणरागिणी होत्या.
एक होत्या अश्विनी फड, ज्या अगदी परळी, ज्या पंकजा मुंडेंचा मतदारसंघ आहे तिथल्या हाकेच्या अंतरावरील अगदी 4 किलोमीटरवरील बीड जिल्ह्यातील, आणि दुसऱ्या रणरागिणी आहेत दिव्या डोईजडकर, ज्या मानवत तालुका परभणी जिल्ह्यातून येतात. अशा या विद्युत क्षेत्रामध्ये महिला विद्युत सहाय्यक म्हणून कार्यरत आहेत. फलटण डिव्हिजन शाखा नंबर 1 आणि शाखा नंबर 2 या ठिकाणी या दोघी कार्यरत आहात. एक खरं तर अवघड, हम भी किसी से कम नाही आणि महिला कुठल्याही क्षेत्रात कमी नाहीत. अगदी वीज वितरण म्हणजे खूप अवघड असं काम आहे. यामध्ये अगदी फलटण शहरामध्ये जर काम करत असताना वीज पुरवठा सुरू असताना काम करावं लागतं आणि खांबावरती चढून काम करावं लागतं. अशा या चॅलेंजिंग क्षेत्रामध्ये काम करत आहेत. ग्रामीण भागातील मुलींसाठी असेल, महिलांसाठी एक प्रेरणादायी प्रवास या दोघींचा आपण पाहतोय. मराठवाडा ज्या ठिकाणावरती दुष्काळी परिस्थिती असते आणि फलटण हा पश्चिम महाराष्ट्रातला एक सदन तालुका आहे. इथून 300 किलोमीटर अंतरावरील परभणी असेल किंवा 200 किलोमीटर अंतरावरील बीड जिल्हा असेल, या दोन्ही जिल्ह्यातील या दोन रणरागिणी फलटण शहर या ठिकाणी कार्यरत आहेत. या दोघींशी आपण या जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं आज बातचीत केली. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी फलटण.